हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात आणि हॅपी असणार आहात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आज एका अशा व्यक्तीची एनर्जी पिक झालेली आहे. टुडेज एनर्जी चेक is, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहतोय की एका महिलेची किंवा एका मातृतुल्य व्यक्तीची एनर्जी इथे पिक झालेली आहे, जी आपल्या मुलांसाठी, जे आपल्या घरातील सदस्यांसाठी, आपल्या घरातील जे लहान असतील कुणी त्यांच्यासाठी काहीतरी मेसेज घेऊन आलेला आहे. तसेच जे लोक गुरुभक्ती करतात, जे स्वामी माऊलींची भक्ती करतात, त्यांच्यासाठीही स्वामी माऊलींनी आजच्या ह्या दिवसांमध्ये काही मेसेज पाठवलेला आहे. तर तो मेसेज कोणता आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये चेक करणार आहोत. तर मी कार्ड शफल करून घेतलेले आहेत. आपण पाहतोय the इम्प्रेसची एनर्जी येथे पिक झालेली आहे. एक अशा व्यक्तीची जी आपली आई आहे किंवा आपण कुणाची तरी आई आहोत किंवा जे आई आपल्या ह्या जगामध्ये नाही आहे त्यांच्याकडून आपल्याला एक मेसेज इथे मिळालेला आहे. तर इतक्या दिवस आपल्याला जो आईने आपल्या मेसेज पाठवलेला आहे, जे कुणी खूप साऱ्या भीतीमध्ये होतं, काहीतरी दडपणाखाली होतं, काहीतरी त्यांच्या जीवनामध्ये निगेटिव्हिटी होती, त्यांच्या जीवनामध्ये काहीतरी कॉन्फ्लिक्ट्स चाललेले होते, त्यांच्या जीवनामध्ये काहीतरी संघर्ष चालू होता, अशांसाठी आपल्याला आपल्या आईने एक मेसेज पाठवलेला आहे. आपल्या स्वामी माऊलीने आपल्यासाठी एक मेसेज पाठवलेला आहे. तर तो मेसेज कोणता आहे? तर आपल्याला आपल्या जीवनामध्ये काय पाहिजे असतं? Peace and love. आपण सगळे जे भटकत आहोत, जे लोक जे संघर्षापासून, ह्या जीवनातील निगेटिव्हिटीपासून जे त्रासलेले आहेत, तर त्यांना काय पाहिजे आहे जीवनामध्ये? Peace and love. तर प्रत्येकजण आपल्या जीवनामध्ये प्रेमासाठी आणि एक शांततेपूर्ण जीवन जगण्यासाठी लढा देत आहे. एक आता पॉझिटिव्ह एनर्जी शिफ्ट झालेली आहे. प्रत्येकाच्या जीवनामध्ये आता काहीतरी पॉझिटिव्ह चेंजेस होणार आहे. दिव्य शक्तींकडून आपल्याला हाच मेसेज आला आहे. आपले जे हाय व्हायब्रेशनल एनर्जी आहे ते आणखीन हाय होणार आहे आणि आपल्या जीवनामध्ये आपण पॉझिटिव्हिटी अट्रॅक्ट करणार आहोत. कारण की आपल्याला कार्ड आलेले आहे सनचं. सनचं कार्ड आपल्याला असं सांगतंय की आपलं जे चाइल्डिश बिहेवियर होतं पहिल्या काळामध्ये, आपण जे लहान मुलासारख्या म्हणजे काही चुका करत होतो, काही संघर्षामधून जात होतो, भांडणं करत होतो, तर त्याच्यामध्ये आपल्याला आता एक नवीन शिफ्ट येताना दिसून येतोय. आपल्याला दिसून येते की आपल्यामध्ये एका प्रकारची मॅच्युरिटी डेव्हलप झालेली दिसून येते. कारण आता आपण हाय व्हायब्रेशनमध्ये आहोत. हाय व्हायब्रेशनमध्ये असल्यामुळे आपल्यामध्ये पूर्वी झालेल्या काही गोष्टींमध्ये जे आपण भांडणं होत होते, आपल्यामध्ये कॉन्फ्लिक्ट्स होत होते, काही वादविवाद सतत होते, तर त्याच्यामध्ये आता कुठेतरी मॅच्युरिटी आपल्यामध्ये निर्माण झालेली दिसून येते आणि हीच मॅच्युरिटी आपल्या जीवनामध्ये काही पॉझिटिव्ह चेंजेस घेऊन येणार आहे. तर पॉझिटिव्ह चेंजेस कुठले घेऊन येणार आहे? तर आपली जी ही फेज चालू होती आपल्या जीवनामध्ये भांडणाची किंवा त्रासदायक गोष्टी होण्याची. तर ह्याच्यामध्ये आपण मार्ग काढलेला आहे. आपल्या जीवनामधून आपण इम्प्रेस होण्यासाठी पुढे जात आहोत. जे काही आपल्या जीवनामध्ये करिअरच्या रिलेटेड ज्या गोष्टी होत्या त्या गोष्टी आता कुठेतरी स्टेबल होताना दिसत आहे. आपल्याला आपल्या जॉबमध्ये, करिअरमध्ये एक स्टॅबिलिटी दिसून येते. कोणाच्या तरी जॉबमध्ये चेंजेस दिसून येत आहेत, कुठेतरी बदल झालेला दिसून येते. कुणाला तरी त्यांच्या जीवनामध्ये काहीतरी जस्टिस मिळतोय, जे खूप दिवसापासून वाट पाहत होते त्या गोष्टीचा त्यांना आता जस्टिस मिळतोय. त्यांना जॉबची सिक्युरिटी मिळते किंवा त्यांचा जॉब चेंज होण्याची सुद्धा सिक्युरिटी, चेंज होण्याची सुद्धा शक्यता आपल्याला येथे मिळतो. काहीतरी फ्रेश न्यू स्टार्ट होणार आहे कोणाच्या तरी जीवनामध्ये. तर पाहतोय आपण काहीतरी फ्रेश न्यू स्टार्ट होणार आहे, कुणीतरी हॅपीनेस घेऊन येणार आहे तुमच्या जीवनामध्ये. आपण पाहतोय आपल्या आईकडून आपल्याला एक मेसेज येतोय की आपलं जे जीवन आहे ते शांततेसाठी आहे, जीवन आपलं सुखाने जगण्यासाठी आहे, प्रेमासाठी आहे. तर जे आपले भांडणं होतात ते सोडून द्यायला पाहिजे आपण, आणि आपण वादविवादाकडे लक्ष न देता आपल्या जीवनातील शांततेकडे लक्ष द्यायला पाहिजे. हाच मेसेज आपल्याला गुरुमाऊलीकडून येतो आणि गुरुमाऊलींची ब्लेसिंग सुद्धा आपल्यासाठी येत आहे. तर आपण मागील काही जीवनामध्ये खूप त्रास सहन केला, परंतु दिव्य शक्ती आपल्याला सांगत आहे की आता काळजी करण्याचं काही कारण नाहीये, कारण की आपण एक सामर्थ्यवान व्यक्ती आता झालेलो आहोत. आपल्यामध्ये तेवढं सामर्थ्य निर्माण झालेलं आहे की आपण परिस्थितीशी दोन हात करू शकतो, परिस्थितीशी आपण लढू शकतो, परिस्थितीला आपण आता कारण नाही देणार. तर आपण एक सामर्थ्यवान व्यक्ती म्हणून समाजापुढे आता येणार आहोत. तर हे आपलं जे नवीन रूप आहे ते पाहून नक्कीच इतर जे लोक आहेत ते नक्कीच त्यांचा म्हणजे म्हणतात ना ते जेलसी झाल्याशिवाय राहणार नाहीये. तर ही जी सगळी एनर्जी आहे ती कदाचित तुम्ही तुमच्या जीवनामध्ये खूप एकटेपणा सहन केला असेल, तुमच्या कुणी जास्त फ्रेंड्स नसतील, तुमचे जास्त कुणी नातेवाईकसुद्धा तुम्हाला जवळचे नसतील, परंतु आता तुमच्या लव्ह लाईफमध्ये, तुमच्या रिलेशनशिपमध्ये, तुमच्या सामाजिक जीवनामध्ये प्रतिष्ठा निर्माण होत आहे आणि तुमच्या जीवनामध्ये अबंडन्स येत आहे. काहींना खूपच कमी काळामध्ये खूप सक्सेस मिळू शकतो, काहीतरी नवीन गोष्टी घरात येऊ शकतात, काही जे मटेरियलिस्टिक गोष्टी असतात त्यासुद्धा तुमच्या घरामध्ये नवीन येऊ शकतात. काही कुणी नवीन एखादी गाडी किंवा काहीतरी वाहन किंवा सोने खरेदी करू शकतं. तर हे तुमच्या जीवनामध्ये खूप सारे ब्लेसिंग्स आपल्याला दिसत आहे. जे काही धनवृद्धी आहे, धनवृद्धी सुद्धा तुमची होणार आहे. तुमच्याकडे धन सुद्धा आकर्षित होत आहे. तर खूप सारं धन, पैसा तुमच्याकडे आता येणार आहे. फॅमिलीशी रिलेटेड जे इश्यू होते ते सुद्धा दूर होणार आहेत. तुमच्यामधील लव्ह रिलेशनशिप जे होते त्याच्यामधील प्रॉब्लेम सुद्धा संपणार आहे. येत्या काळामध्ये आपण पाहतोय सगळीकडे पॉझिटिव्हिटीचं वातावरण तयार होणार आहे. आणि येणारा जो हा सीझन आहे, जो नवीन सीझन आता सुरू होतोय, त्याच्यामध्ये खूप सारे ब्लेसिंग्स तुम्हाला आपल्याला गुरु माऊलींकडे, स्वामींकडून मिळत आहे. तर आपण पाहतोय की आपण आपला जो पैसा होता, जो थांबलेला होता इतके दिवस, तो पैसा आपल्याला आता मिळणार आहे. आपल्या रिलेशन्समध्ये हार्मोनी तयार होणार आहे. काही लोकांच्या मनामध्ये किंवा काही कन्फ्लिक्ट्स असतील, काही भांडणं असतील, काही मन कडू झाले असतील एकमेकांचे, तर त्याच्यामध्ये सुद्धा आता आपल्याला एका चांगल्या दिशेने वाटचाल होताना सुरू दिसत आहे. तर आपण पाहतोय, आपण खूप काही विचार करत होतो पूर्वी की आपलं कसं होणार, काय होणार, परंतु आता आपल्याला गुरुमाऊलींनीच, आपल्या आईनीच आपल्याला मेसेज दिलेला आहे की आपल्याला घाबरण्याचं काहीही कारण नाही, कारण की आपण एक स्टार आहोत. स्टारची एनर्जी आपल्यामध्ये आहे. स्टार जे असतात ते अंधारातच चमकत असतात. म्हणजे ज्यांच्या जीवनामध्ये खूप सारे संकट, दुःख, त्रास असतो त्यांचंच आपण म्हणतो की चिखल हे कमळातच फुलतं. तशा प्रकारे तुमचं जीवन जरी सध्या दुःखाच्या गर्तेत असलं तरी सुद्धा कुठेतरी तुमच्या जीवनामध्ये आता अबंडन्स, पॉझिटिव्हिटी येत आहे, मॅच्युरिटी येत आहे प्रत्येक गोष्टीसाठी. आपण पाहतोय ज्यांचे बोलणं बंद झालं होतं एकमेकांशी, जे बोलत नव्हते एकमेकांशी, काहीतरी मनामध्ये धरून बसले होते की नको हे असं बोलायला वगैरे, तर त्यांचं कम्युनिकेशन दिसून येत आहे. येणाऱ्या दिवसांमध्ये ते आपल्या मित्रजनांशी बोलतील किंवा आपल्या प्रियजनांशी ते बोलतील आणि एक चांगला हार्मोनियस रिलेशनशिप त्यांच्यामध्ये दिसून येतोय, हॅपीनेस येतोय. तसेच तुम्ही जे काही युनिव्हर्सला मागत होता तेवढ्या दिवसापासून, तर ती तुमच्याकडे ब्लेसिंग्स आता नक्की येत आहे. तर हॅपी मॅरिड लाईफ दिसत आहे. काही लोकांचे जे घरामध्ये कॉन्फ्लिक्ट्स होते ते आता दूर होणार आहे. डिस्ट्रेस होणार आहे, स्ट्रेस होता खूप, तो स्ट्रेस सुद्धा कमी होणार आहे. मागील काही जीवनात स्ट्रेस होता, तो स्ट्रेस कमी होणार आहे. तसेच पैशांसाठी जे मेहनत करत होतात तुम्ही, तो पैसा आता तुमच्याकडे येणार आहे, धन आकर्षित होणार आहे. तर कुणाला ट्रू लव्ह नव्हता मिळाला जीवनामध्ये, ट्रू लव्ह मिळण्याची शक्यता आहे. तर सगळ्याच बाजूने आपण पाहतो एक पॉझिटिव्ह चेंज आपल्या जीवनामध्ये होताना दिसून येत आहे. तर तुम्हाला आईकडून हाच मेसेज आहे, फक्त तुम्हाला शांतता पाहिजे आहे, प्रेम पाहिजे आहे. त्यासाठी जे छोटे मोठे भांडणं होतात त्याच्याकडे दुर्लक्ष करा आणि त्याचा आपल्या मनावर निगेटिव्ह परिणाम करून घेऊ नका. तर आपली जी आई असते, जी आपल्याला सतत सांगत असते की घरगुती काही भांडणं असतील किंवा काही समजा एखादं मॅरिड रिलेटेड काही गोष्टी होतात, तर काळजी करण्याची काही कारण नाही आहे. कारण की जे छोट्या मोठ्या गोष्टी असतात त्या होतच असतात, तर त्यांना दूर करून आपण आपल्या जीवनामध्ये लव आणि पीस आपण अट्रॅक्ट केली पाहिजे. त्यासाठी आपण परमेश्वराकडे प्रेयर केली पाहिजे, प्रार्थना केली पाहिजे, तरच आपल्याला आपल्या जीवनामध्ये काही गोष्टी घडताना दिसून येतील. तर पॉझिटिव्ह राहा, भांडणं जे छोटे छोटे होतात त्यांच्यापासून दूर राहा आणि लोकांच्या बोलण्याकडे जास्त लक्ष देऊ नका, कारण की आता तुमच्यामध्ये एक नवीन पॉझिटिव्ह एक इम्प्ररची एनर्जी तुमच्यामध्ये जागृत झालेली आहे ॲक्च्युली. तर तुम्ही आता एक इम्प्रर आहात, तुमच्या जीवनामध्ये तुम्ही आता मॅच्युअर झालेले आहात. तुम्ही तुमच्या जीवनामध्ये आता नवीन पाऊल टाकायला काही हरकत नाही आहे. ट्रू लव पॉझिटिव्हिटी तसेच पैशांची वृद्धी तसेच अनेक जे काही गोष्टी आहेत ते तुमच्याकडे येत आहे. तर गुरु माऊली श्री स्वामी समर्थांचा तुम्हाला आजचा हा संदेश होता, तर तो संदेश घ्या. तुमच्या आईकडून तुम्हाला हा संदेश होता. तुम्ही जर तुमच्या आईपासून कुठे दूर असाल किंवा तुमची आई जर सध्या सॉरी फॉर that जर अस्तित्वात नसेल तरीसुद्धा त्यांच्याकडूनच हा तुम्हाला मेसेज आलेला आहे असं समजा आणि व्हिडिओला क्लेम करा. श्री स्वामी समर्थ, ओम नमः शिवाय, हर हर महादेव, गुरु माऊलीच्या नावाने मेसेज करा. Thank you.